आपल्या दुःखातून संकटांतून मुक्ती मिळवायची असेल तर ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगितलेले आहेत, परंतु होळीच्या राखेचे चमत्कारिक उपाय जर तुम्ही करत असाल तर त्यांचा खूप चांगला फायदा तुम्हाला होईल आणि तुमचे जे काही वाईट प्रसंग आहेत, आयुष्यातील जे काही दुःख आहे ते दूर होण्यास मदत होईल. जर मनापासून जी व्यक्ती हे उपाय करेल तर त्याच्या जीवनातील बऱ्याच समस्या काही सेकंदांमध्ये सुटतात. अशातच होळी जवळ आलेली आहे. 24 मार्च रोजी आहे होळी आणि या होळीच्या दुसऱ्या दिवशी जी राख असते तिचे काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. निसर्गाच्या कालचक्रानुसार अनेक सण उत्सव साजरे केले जातात. होळी हा आपल्याकडील एक महत्त्वाचा सण आहे. होळीला धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक जेवढे महत्त्व आहे तेवढेच शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा या सणाचं महत्त्व आगळं वेगळं आहे. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळण्यात येतात. होळी जळून तिची राख होते. या राखेचाही उपयोग करून आपण आपल्या अडचणी नक्कीच सोडवू शकतो. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय, आपण जिथे काम करत आहात, मग तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुलांचं काम काय असतं? शिक्षण घेणं, पुरुषांचं नोकरी, स्त्रियांचं नोकरी, व्यवसाय किंवा मग घर सांभाळणं. तर या कोणत्याही प्रकारच्या कार्यामध्ये तुम्हाला जर अनेक समस्या येत असतील तर त्याच्यावरती हा पहिला उपाय आपल्याला करायचा आहे. असं म्हणतात की हा उपाय केल्याने तुम्हाला कार्यक्षेत्रात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती तर मिळतेच, पण त्याचबरोबर अनपेक्षित लाभ मिळायला सुरुवात होते. यासाठी होळी दहनाच्या वेळी होळीची उलट्या दिशेने प्रदक्षिणा घालत असताना थोडी राख आपल्याला स्वतःला लावून घ्यायची आहे. तसेच कार्यक्षेत्रातील सर्व समस्या दूर होऊ देत व आपल्याला फायदा होऊ दे अशी प्रार्थनासुद्धा आपल्याला होलिका मातेला करायची आहे. परंतु तुम्ही जर हा उपाय करत असाल तर दुसऱ्यांच्या बाबतीत वाईट विचार करायचा नाही किंवा मग दुसऱ्यांचं वाईट व्हावं आणि स्वतःचं चांगलं व्हावं म्हणून हा उपाय कुणीही करू नका. जाणीवपूर्वक आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. दुसरा जो उपाय आहे तो आहे तांत्रिक कृतीपासून मुक्ती देणारा. खरं पाहिलं तर होळीचा जो दिवस आहे त्या दिवशी पौर्णिमा असते. यावेळी तर ग्रहणसुद्धा आलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा कालावधी जो आहे तो अधिकच महत्त्वपूर्ण बनलेला आहे जे लोक तांत्रिक विधी करतात त्यांच्यासाठी. परंतु या विधीपासून किंवा तांत्रिक कृतींपासून जर आपल्याला वाचायचं असेल किंवा मग आपल्यावरती कधी तांत्रिक क्रिया झालेली असेल तर त्याच्यापासून आपली सुटका व्हावी असं वाटत असेल तर आपण हा उपाय नक्की करू शकता. होळीमध्ये जळत्या अग्नीमध्ये आपल्याला 2 लवंगा, 1 बत्ताशा, 1 खाऊचं पान आणि थोडीशी खडीसाखर घालायची आहे.
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख चांदीच्या तावीजमध्ये भरायची आणि ते तावीज आपल्याला गळ्यात घालायचं आहे. असं म्हटलं जातं की यामुळे तुमच्यावर जी काही तांत्रिक क्रिया केली असेल तर ती नष्ट होते. तसेच लोक कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती, तांत्रिक क्रियांना घाबरत नाही किंवा मग बळी पडत नाही. तुमच्या लहान मुलांना जर असं काही होत असेल तर अशा वेळी तुम्ही 2 लवंगा, 1 बत्ताशा, बत्ताशा म्हणजे काय समजलं असेल, जे आपण दिवाळीच्या वेळी देवीसाठी प्रसाद आणतो तर त्याच्यामध्ये जे बत्ताशे येतात तर ते खाऊचं पान आणि खडीसाखर या गोष्टी ज्या आहेत त्या अग्नीमध्ये टाकायच्या, त्याचा तावीज, त्याची जी राख आहे तिचा तावीज बनवायचा आणि तो घालायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो आहे पैशांशी संबंधित. प्रत्येक घरामध्ये पैशांबद्दल बऱ्याच गोष्टी होत असतात. काहींकडे येतो पण, टिकतो पण, राहतो पण आणि आयुष्यसुद्धा सुखाने जगतात. काही जण खूप कष्ट करतात, पैसा पण येतो परंतु पैसा टिकत नाही. काही जण मेहनत करून देखील त्यांच्याकडे पैसाच येत नाही. किंवा एखाद्याचा व्यवसाय असेल आणि त्या व्यवसायामध्ये नेहमीच पैशांसंबंधी नुकसानच होत असेल किंवा नुकसानीचा सामना करावा लागत असेल किंवा गुंतवणुकीशी संबंधित व्यवसाय नेहमी तोट्यात जात असेल, एखाद्याने पैसे घेतले तर ते परत करत नसतील तर अशा वेळी आपण होळीच्या राखेचा उपाय करू शकतो. याकरता काय करायचं आहे, डाळिंबाच्या झाडाची जी फांदी असते तर त्या फांदीवर ज्या व्यक्तीने आपले पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव लिहा आणि त्यावर हिरवा रंग किंवा मग तुम्ही गुलाल टाकायचा आहे आणि जेव्हा होळी जळून जाईल त्यानंतर त्या ठिकाणची राख वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. असं मानलं जातं की असं केल्याने पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. तुमचा उपाय लक्षात आला असेल. डाळिंबाच्या झाडाची फांदी घ्यायची, त्याच्यावरती ज्या व्यक्तीने आपल्याकडून पैसे घेतलेले आहेत किंवा जी व्यक्ती आपले पैसे रिटर्न करत नाही त्याचं नाव लिहायचं, ती जी काडी आहे डाळिंबाची काडी ती होळीमध्ये टाकायची, त्याच्यावरती थोडीशी गुलाल, हिरवा रंगाचा जो गुलाल मिळतो किंवा हिरवा रंग जो आहे तो टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याच होळीची राख घ्यायची आणि ही राख वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची. इथे सुद्धा आपल्याला होलिका मातेला प्रार्थना करायची आहे. आपले जे काही प्रश्न असतील किंवा जे काही समस्या असतील त्या सुटू देत म्हणून होलिका मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या तिजोरीमध्ये कधी पैसा राहत नसेल तर अशा वेळी तुम्ही होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी जी असतात ती एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. घरात धनधान्य संपत्ती नांदते.
आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान मानली गेली आहे. इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तींच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फार फायद्याची मानली जाते. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणि यामध्ये मीठ, राई मिसळून ती घरातील एखाद्या गुप्त स्थानी ठेवायची आहे. अशीही मान्यता आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होलिका दहनापासून एक महिनाभर कपाळावरती ही राख टिळा म्हणून लावली तर याचे परिणाम लगेचच दिसू लागतात. याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, होळीची जी राख आहे तिची पुरचुंडी एक बनवून ठेवा आणि त्याच्यानंतर रोज आपल्याला ही राख जी आहे ती आजारी व्यक्तीला रोज लावायची आहे. नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा होळीची राख मिसळावी, यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा आपल्याला होत असतो. इतकंच नव्हे तर घरामध्ये सुखशांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात आपल्याला उधळून द्यायची आहे. हा उपाय जो आहे तो सकाळच्याच वेळेत करायचा आहे. एक बाब लक्षात ठेवा की हे उपाय करत असताना कुणीही पाहणार नाही आणि यामुळे ग्रहक्लेश जे आहे ते सुद्धा दूर होण्याबाबत सोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेदसुद्धा दूर होतात. तर आपल्याला आपल्या घराच्या उजव्या कोपऱ्यामध्ये ही राख जी आहे ती उधळायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे उपाय आहेत राखेचे ते अत्यंत प्रभावी उपाय आहेत ते करायचे आहे. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.